मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी नाना हो नाना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटी दाबायला विसरू नका.
राम राम.
राम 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 सोयऱ्या, काय चाललंय?
बोल बस. आज लय दिवसानं आला रे.
आलं म्हणलं आता काय जावं म्हणलं, आता एमटी होतो, जावं म्हणलं फिरत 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 फिरत.
हा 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 हा, बरं झालं.
काय चाललंय मग?
काय नाही, बसलो इकडे पाणी लावले, बसलोय.
पाणी लावलंय, बरं झालं.
हम्म.
मग काय आलो होतो एक काम घेऊन.
काय रे, काय भाऊ तो काम आहे ना, मीच कस माझ कडकी तू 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 राहते पैशाचं काम ते ना, मला रुपये भेटणार नाही ते कामही मला सांगू नको आणि काहीच नको, कारण तू ना तुझी अडचण तीच आहे. जेव्हा आला ना आज मला काम आहे, माझ मला काम.
अरे बल तिकच का आला बरं मिळतो?
मग
हा? मी तुला अजून पैशाचं म्हणलोय का तोंडा वाट?
मग तू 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 दुसरं काय काम आहे माग?
अरे मला आहे ना,
तुला लागते अर्धी पुरते पैसे येतोय मला डोकं लावायला.
अरे नाही बाबा, अरे पाहण्यात आलं मग अचानक असं
मग काय रे भाऊ,
तो आलो होतो म्हणलं याची गाठ घ्यावा, जाऊ दे म्हणलं आपला मित्र आहे काहीतरी म्हणलं याच मिसकारण फाटल्याने फाटून जाईल.
काय काय मागणी घेऊन आला काय? काय मागणं बिगणं आणले काय पोराला?
मागणं बिगणं का चाले?
मग
अरे वेगळंच मागणं आहे, मागणं का चाले?
बरं बरं, काय उद्योग आणलं?
पण तू काय मग माझ्यावर रागाव बिगाव नसतं नाही ना?
काय परत सांगशील ते खरी?
तुला माहिती का काही येड्या?
काय?
अरे मी ना काल जनावर चारीत होतो.
बरं बरं बरं, डोंगराला.
काय हा या आपल्या डोंगराला जनावर चारित होतो आणि तुझी मंडळी होती काम करीत शेतामध्ये.
बरं, हा आलं लक्षात. हा हा, आता ते शेतात तिला शेताची सोय करमत नाही करी.
आणि मी पाहिलं ना पण,
शे काम करता ना.
अरे काय काम करती ती?
मग
हा तू देतो काढून तिला विश्वासाने, ती काय काम करती का? हा? अरे आली का बाता मारीत बसती, बोल बोलून घेती फोनवर. हा
कोणती म्हातारी ती काय संग?
हा म्हातारी येते काची?
मग तिच्या बहिणी संग बोलत असं ना.
अरे बहिणी संग काची?
मग
अरे मी डोळ्याने पाहिलं समक्ष झाडाखाली बसेल होते दोघे बी म्हणी.
कोण म्हातारण ती?
तू का बावळट आहे रे?
कोण होते बरं तू सांग, तोंड आहे का डायरेक्ट सांग ना कोण होतं का?
आता मला डायरेक्ट सांगता येत नाही ना बावळाटा. काय डायरेक्ट सांगायला जावं तर तू म्हणशील तू काहीतरी माझ्या संसार.
सांगत खरी काय नक्की नक्की पक्की सांगायचं फटाफट तर तू
अरे त्या बायकोचं लफड लफड.
काय बोलतो?
हा डोळ्यांनी पाहिलं, सख्या डोळ्यांनी माझ्या.
माझ्या बायकोच शक्य नाही असं म्हणणं, बायकोला उभा चिरीन मी.
कोण?
मी
अरे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं, मलाच राग आवरत नव्हता.
खालचं पाय व खाली खा वरचं पाय वर तिला ट्रॅक्टर चिरीन, आपलं लागलंय.
मग याच्यामुळे मी तुला सांगत नव्हतो.
काय
आता मी याच्यामुळे सांगत नव्हतो तू, कारण आई पडला रागीट गडी.
काय मग
हा मग मी तुला गोडीत सांगायला आलो.
खरं आहे ना? बरं
आईला खरं नसलं ना आपलं नाव राम्या बदलून ठेवी.
कोणा बरोबर?
हाय एक जणा बरोबर, तू डोळ्याने पाय.
मला त्या बाबा संशय होतो.
आता कसा ओळखलं तो?
बाबा आहे ना माझ्या घरा काम चहा प्यायला येतो असतो सकाळ सकाळ.
त्याचा संशय येतोय ना, मग तू आता डोळ्याने पाय आणि मग मला म्हण, पण तुझ्या मंडळीला माझं नाव सांगू नको.
हां बरं. नाही तू आता लिह.
अबा यांनी कळ लावली म्हणून सांगू नको.
नाही आता मी पाहतो तिच्या का पाहतो.
पाय बर का, शपथ.
तू तुझा आता माझ्या डोक्यात खटके राहिली.
हा बर का, माझं नाव नको सांगू बर का.
नाही नाही आईला बायकोचं लफडे म्हणते. बरं जा, माझ्या मॉडेलला फोन करतो एक. तिच्या आईला ती नाही किती दिवसापासून आठ तीन दिवस झाले माय गाठ नाही भेटणं. हॅलो, काय चाललंय? जेवली का? चहा पिली आता शिक. तुला तर काय माही आठवण येत नाही, काय नाही काय नाही तुझ्या आईला. तुझ्या तुझ्या करता ते मी पार एवढा फिदा झालोय तुझ्या आईला, तुझ्याशिवाय मला एक एक क्षणभर करमत नाही.
कोणा संग बोलतो बाया हा मुर्दा? कोणा संग बोलतोय बाया? थांब गपचिप जाते ना ऐकते.
अरे नाही ना, नाही बा तिकडे नाही, मी एकटा किती सवशी किती ना त्या करता मी इकडे साईडला येऊन बोलतोय.
बया हिला कसं करू ग बाया आता?
बर कधी? उद्या? कुठं? बाहेर? काय ना बाहेर इकडे आपल्या शेतात जाऊ दे बरं दे. नाही नाही ती काय नाही करीत, तिला मी काहीतरी तिला बाहेर काढून देतो, तू नको काळजी करू.
का रे? हा बोलत आहे कोणा संग तुम्ही?
काय काय काय
बोलत आहे कोणा संग?
काय नाही ते ना मामा मामाचा फोन आलता, मामाचा फोन आलता.
कोण होता ती? फोन पाहू, फोन पाहू, फोन पाहू म्हणते बरं का मी आता. फोन पाहू, फोन द्या,
अंगाला नको जातो माझ्या.
फोन द्या इकडं.
म्हणा आता पाय काय त्याच्यामध्ये, काय त्याच्यामध्ये?
फोन कोणाच चालू आता?
नाही नाही माझा मित्र आहे ना तो फॉरेनला का जायले,
नीट सांगा तुम्ही इज्जतीत. तर मी आला तर का त्याचा वाव सत्यानाश.
त्याचंच होत त्याचंच होत.
हा काय म्हणत होता? दावा मी आला का तो त्याच्या दाव्याला बोलू राहिला का?
नाही नाही तसं नाही म्हणतात दादा.
मग वावरात काला बोलीत होते?
अरे त्याला म्हणलो सोय सोय सोयाबीन पाहिला तो म्हण नवीन वराठी आली बियाची, ती तुझ्या वावरात पेरितो का?
वावरात बोलाय बोलीत कोणाला होत तुम्ही? हा हा म्हणजे त्या वावरात पेरितो का? त्या बोखंडी बसाल ती स्व व्हरायटी का?
अरे अरे तुला नको करू बाई ना, बाईच्या पाय न राय.
हा आणि मग गाड्या ना गाड्याच्या पाहिजे ना रावा.
मग मी का काय कोण का उतोय काय
हा मला तुम्हाला माहिती का तुया तुमच्या मित्राचं नाव काय?
काय माहिती कांचा बाबूराव शिरप्या
ते तुमचा मित्र. नाही नाही आव हो आता मागाशी वावरात आलता.
आनंदराव.
त्याच्या बायकोनं मला सांगितलंय तुमचं काय चालू आहे ते, काय चालू आहे ते मला सांगितलंय बराबर.
काय काय झालं? तोंडातला शब्द तोंडात ठेवी.
हा का?
हम्म हा नको नको लय अरे तुला.
खरंच का? हा बाहेर लफडे करू राहिले का तुम्ही?
कोण कोण म्हणते लपडे माझं?
काय मी कमी पडले का?
कोण लप कोण हा कोण म्हणलं तुला लपडे?
मी कमी पडले का? मी कमी पडले का? नाही मी कमी पडले का?
कोण म्हणलं लपडे सांग.
आनंदरावची बायको म्हणली मला.
ठाक ठाके बघा जरा मध्ये मध्ये बोलली तर मला खरा पुरावा लागतो.
ठाक्या सांगायचं की नाही खरं?
हं?
खरं सांगायचं की नाही?
काय खरं सांगत
तुमचं बाहेर लपड आहे का नाही तुमचं?
कोणतं शक्यच नाही तर. ए मारिती का मारिती?
खरं सांगा, खरं सांगा, खरं सांगा,
आज लग्नाच्या आधीच होता, आता नाही लग्नाच्या.
सांगा का नाही? हा मग आता वावरात कोणाला बोलीत होत तुम्ही? वावरात कोणाला बोलीत होते मला नीट सांगा. मला आनंदरावच्या आहे ना बायकून मला सगळं सांगितलेलं आहे.
बरं
हा सांगा नीट.
बरं मी सांगतो नीट, मी नीट सांगतो ना.
हा हा
तो बाबूराव का आलाय तू? बाब्या का आले तू?
भया
बाब्या का आले तू सांग.
कोणता बाब्या?
तुला
अहो कोणता बाब्या?
बाब्या बाब्या
अहो कोणता बाब्या?
मला गावात बाब्या बाब्या बरोबर येते ती.
अहो कोणता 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 बाब्या?
हा हा ओरडतो बाब्या.
अहो मला का तेवढंच काम आहेत का?
परवा दिवशी तुम्ही होते का नव्हते वावराच्या झाडाखाली बसेल का आला तो मुका घ्यायला आला असं थोडं नाही ना कधी बोल बोल बोलले तर.
अहो तो आला होता, मी काय केलं नाही ना.
हा त्या मनामध्ये याला माहितीच नाही.
अहो तर तुम्हाला तुम्हाला कोण सांगितलं?
हा मी मागून पाहत होतो, म्हणलं पाहू माही बायको किती खरं बोलत माझ सगळं.
कोण तुम्हाला कोण सांगितलं? अहो नाही, खरंच नाही.
मुक हे दातच पण आहे का बुके माझी? खरं बोल, खरं बोल, खरं बोल, खरं बोल, खरं बोल.
अहो तुमची शपथ, अहो तुमची शपथ, अहो तुमची शपथ.
थांब थांब आता मला काय ते पाहू दे तुझं.
याला कोणी सांगितलं काय काय आता तमाशा. अहो तुमची शपथ.
बाबा खरं बोल, खरं. बाबा तुला लपडं का का लपडं बाबा बाबा तुला लपडं का सांग, का पासून सांग, का का मग मग त्या दिवशी का मी माग होतो.
अहो अहो नाही ना, खरंच नाहीये, खरंच नाहीये. अहो काय झालं आपल्याला नाही का पोराला ते दाखला काढायचा होता. आता मग तो सरपंच आहे ना, मग मी त्याला म्हणले, म्हणलं तुम्ही काय करा म्हणलं पैसे, तो म्हणे सत्तर रुपये लागत दाखला काढायला.
हा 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 वावरच वावरच तो मुका घेतलाय बाब्यानं.
म्हणलं मग वावरात या न्यायला. हा मग मी घरी राहत नाही ना हो.
मी आंबे बसलो होतो, तुम्ही मुका घेतलं ना? खरं खरं बोल, खरं बोल, खरं.
बरं ऐका आता, ऐका ना मी काय म्हणते, ऐका ना.
हा काय माहिती
तुमचं बाहेर लफड आहे हाय का नाही? मला खरं सांगा.
लग्नाच्या आधीच होत
आता पण आहे हाय का नाही?
कोण आहे?
हा तुमचं पण आहे, मा पण होत.
हो
आता आपण नाही का काय करू, तुम्हाला ठेवायचं ते लफड?
शूटिंग चालू आहे.
नाही तुला
मला नाही ठेवायचं.
काय माझी शपथ, मी तुझी शपथ खातो.
अरे आम्ही जेवण
खाय शप शपथ खाय खाय शपथ.
बाबा तुला इसरावं लागेल मला आता बाबा.
बाबाचं नाव किती पर्यंत? खाय माझी शपथ.
काय माहिती साहेब?
तुमची शपथ आता बाब्याला सोडून देते मी.
हा
तुमची शपथ सोडून देते.
असं ना?
हा.
आणि तू शपथ मी सांगतो, मी गजरीला आज पण सोडणार. आता इकडून पुढे आपण आनंदाना आनंदाना परपंच करू.
राहू मा चुकला बरं का.
हा आनंदाना परपंच करू.
काय करू? हा चालत चालन.
हा आपण एका मागे एक दोन चार काढू लेकर बाळ आणि माझ्या माझ्या नाव इकडून पुढं कोणत्या माणसाकडे फिरून पाहायचं नाही, मी कोणत्या बायका पाहायचं नाही.
काय नाही चालत. चला घरी जाऊ आता.
हा
चल मी तुम्हाला नाही का भजे करते खायला बर का.
हा नवरा बायको जिंदाबाद, नवरा बायको जिंदा, नवरा बायको जिंदा.
नवरा बायको जिंदाबाद जिंदाबाद.
एवढून पुढे लफड करायचं नाही, एवढून पुढे लफड कोणी कोणत्या फंद्यात पडायचं.
करायचं नाही, करायचं नाही, नाही. आता मी तुम्हाला भजे करते बर का संध्याकाळी खायला.
हा मला गुलगुल्याची पाहिजे, गुलगुले गुलगुले गुल्लू गुलू गुलगुले गुल्लू गुलू गुल्लू.
तुम्हाला काय करू? गुलू गुलू करू? गुलू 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 करू? बरं चालन चला.
मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी नाना हो नाना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटी दाबायला विसरू नका.